केवळ पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता शेतकऱ्यांनी काळाची गरज ओळखून एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब करावा. शेतकरी केवळ उत्पादक न राहता आपल्या शेतीमालावर स्वतः प्रक्रिया करून थेट बाजारपेठ निर्माण करेल, त्या दिवशी त्याची खरी आर्थिक उन्नती साध्य होईल, असा मोलाचा कानमंत्र अकोला येथील डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. शरद गडाख यांनी दिला. ते उमरखेड येथील कृषी महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित सहकार महर्षी भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. सहकार महर्षी भाऊसाहेब माने यांच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त रविवारी दिनांक 1 फेब्रुवारी हा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ येथील अन्न व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉ. विजय माने होते. कार्यक्रमाचे उद्घाटन कुलगुरू डॉ. शरद गडाख यांच्या हस्ते करण्यात आले. या कृषी सोहळ्याला खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार किसनराव वानखेडे, रोजगार हमी योजनेचे आयुक्त भारत बास्टेवाड नागपूर, माजी रेशीम संचालक कॅप्टन लक्ष्मीकांत कलंत्री, भाजप पूर्व विदर्भ समन्वयक नितीन भुतडा, संस्थाध्यक्ष अनिरुद्ध पाटील, अशोकराव वानखेडे, शिवराम धोडके, जिल्हा कृषी अधीक्षक मनोजकुमार ढगे, उपविभागीय कृषी अधिकारी विजय मोकाडे, माजी आमदार विजय खडसे, माजी आमदार नामदेव ससाणे, काँग्रेस नेते तातू देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात शेतीत नवनवीन प्रयोग करणारे 26 कर्तृत्ववान शेतकरी, शास्त्रज्ञ, उद्योजक आणि पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. रेशीम उद्योगातील अतुलनीय योगदानाबद्दल नागपूरचे डॉ. महेंद्र ढवळे यांना सत्यशोधक भाऊसाहेब माने कृषी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच कृषी पर्यटनाचे प्रणेते पांडुरंग तावरे बारामती, पांडुरंग आवाड धाराशिव, कृष्णकुमार राठी अकोला, दिशा उदगीरकर अकोला, अंकिता मोरे पाटील जालना, रवींद्र मेटकर अमरावती यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. उमरखेड तालुक्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांना आदर्श शेतकरी प्रोत्साहन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये वंदन पांडे खरबी, दत्ता वानखेडे सुकडी, सतीश जामकर पोफाळी आणि समाधान वानखेडे खुरुस यांचा समावेश होता. केवळ पुरस्कार वितरण न करता या सोहळ्यात अनुभव, ज्ञान, कौशल्य व विचारांची देवाणघेवाण झाली. विविध मान्यवरांनी शेती, प्रक्रिया उद्योग आणि उद्योजकतेतील आपले अनुभव मांडले. संघर्षातून मिळवलेल्या यशकथा ऐकताना उपस्थित शेतकरी मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील वानखेडे यांनी केले, तर आभार उद्धव गायकवाड यांनी मानले. शेतकऱ्यांचे प्रश्न व यशोगाथा समाजासमोर मांडणाऱ्या पत्रकारांचाही यावेळी सन्मान करण्यात आला.
अजिंक्य भारत मुंबईचे संपादक सुगत वाघमारे आणि दैनिक सकाळ छत्रपती संभाजीनगरचे उपसंपादक संतोष मुंडे यांना कृषी प्रसार व पत्रकारिता गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला.